ब्रह्मपुरी वनविभागाच्या वनपरिक्षेत्रांतर्गत येत असलेल्या मांडला परिसरात रानगव्याचा आज गुरुवारी सकाळी 9 वाजताच्या सुमारास कालव्यात पडून मृत्यू झाला. सकाळी शेतीच्या कामासाठी गेलेल्या शेतकऱ्यांना रानगवा कालव्यात पडून दिसला. त्यांनी तात्काळ याची माहिती स्वॅब संस्थेला आणि वनविभागाला दिली. त्यानंतर वनविभागाचे कर्मचारी आणि स्वॅब संस्थेच्या सदस्य घटनास्थळी पोहोचलेत. घटनास्थळी पोहोचल्यावर नागरिकांच्या मदतीने आणि दोरीच्या सहाय्याने रानगव्याला कालव्यातून बाहेर काढण्यात आले. त्यानंतर घटनास्थळीच पशुधन विकास अधिकारी ममता वानखेडे यांनी रानगव्याचे शवविच्छेदन केले. नागभीडचे वनपरिक्षेत्र अधिकारी अरूप कन्नमवार, क्षेत्रसहाय्यक तावडे, जनकपूरचे वनपरिक्षेत्र वनरक्षक नवघडे, स्वाब संस्थेचे रेस्क्यू टीम प्रमुख जीवेश सायम, यश कायरकर, नितीन भेंडारे, डॉ. गणेश गुरनुले, वनमजूर उपस्थित होते.